कोल्हापुरातील सायबर चौकापासून शाहूपुरी टोल नाक्यापर्यंत लखनचा पाठलाग सुरू होतो. शेवटी शाहूपुरी टोल नाक्यावर लखन त्या गस्ते टोळीला सापडतो आणि लखनचं त्या ठिकाणी अपहरण करून जोर जबरदस्ती करून त्याला गाडीत टाकलं जातं. आता लखनला गाडीमध्ये हाणामारी सुरू होते आणि पुढे संकेश्वरपर्यंत लखनचा खून केला जातो. आणि इतक्या निर्घृणपणे की गाडीतच त्याचे हात वेगळे, पाय वेगळे आणि धड वेगळं करून त्याच्या शरीराचे तब्बल 5 तुकडे केले जातात. आता हा लखन बेनाडे नेमका कोण, त्याची इतकी निर्घृणपणे का व कोणी हत्या केली आणि हे नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय कथानक या चॅनलवरती लखन बेनाडे केस. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावात राहणारा लखन बेनाडे. तशी त्याची घरची परिस्थिती जेमतेमच होती, मात्र बोलण्याची कला आणि समाजातील वावर याच्यामुळे समाज जीवनात तो अग्रेसर होता. लोकसभा निवडणुकीत असो, विधानसभा निवडणुकीत असो, जिल्हा परिषद निवडणुकीत असो, प्रत्येक सभांमध्ये तो आपल्या वक्तृत्व शैलीमुळे बड्या नेत्यांचे लक्ष आकर्षित करायचा. आता पक्षातर्फे गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोठेही आंदोलन असो, सभा असो, अन्य काही कार्यक्रम असो, लखन बेनाडे तिथे उपस्थित असणारच. त्यामुळे नेत्यांची ओळख त्याच्याशी ठीकठाक झालेली होती. याच ओळखीचा फायदा घेत त्याने 2014मध्ये हातकणंगले मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. तसेच 2016मध्ये जिल्हा परिषदेची निवडणूकसुद्धा लढवली. मात्र या दोन्ही वेळेला तो या निवडणुकीत हरला आणि नुकता हरलाच नाही तर त्याचे डिपॉझिटसुद्धा जप्त झाले. पुढे जाऊन तो 2022मध्ये रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य बनला. आता एकीकडे गरिबीतून येऊन राजकारणात चांगले वजन निर्माण केले होते, मात्र दुसरीकडे त्याची वैयक्तिक आयुष्यात त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती होती. मे 2019मध्ये महिलेची लैंगिक अत्याचाराची तक्रार गावभाग पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली होती. तर जुलै 2024मध्ये महिलेच्या विनयभंगाची तक्रार त्याच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली होती. पण बऱ्याच वेळा तो राजकीय वजन वापरून अशा प्रसंगातून निसटून जायचा. तसेच ग्रामपंचायत सदस्य असताना त्याने सरपंच, उपसरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप देखील केलेले होते. त्यामुळे त्याचं राजकीय आयुष्यसुद्धा विरोधकांनी भरलेलं होतं.
कोल्हापुरातील शाहूपुरीमध्ये राहणारा लखनचा जुना मित्र विशाल गस्ते हा 2023 पासून पॉक्सो अंतर्गत एका गुन्ह्यांमध्ये कळंबा जेलमध्ये बंद होता. तसा विशाल हा चोरी, मारामारी, महिलांवरील अत्याचार अशा अनेक गुन्ह्यांसाठी सराईत गुन्हेगार होता. आता विशाल जेलमध्ये असल्यामुळे त्याची पत्नी लक्ष्मी गस्ते ही एकटी पडलेली. या दरम्यान लक्ष्मी शाहूपुरीमधील एका हॉटेलमध्ये जेवण बनवायला जायची. नवरा जेलमध्ये आणि दुसरं कुठलंही आर्थिक साधन नसल्यामुळे तिची परिस्थिती तशी हालाकीची चाललेली होती. अशातच लक्ष्मीला एक दिवस लखन भेटतो. लखन तिला बचत गटाचं कर्ज देण्यास मदत करण्याचं वचन देतो. आता हे बचत गटाचं कर्ज घेण्याच्या हेतूने दोघांच्या बऱ्याच वेळा भेटीगाठी होतात आणि या भेटण्यादरम्यानच दोघांच्या मध्ये जवळीक निर्माण होते. मात्र या संधीचा फायदा घेऊन लखन तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओज काढतो आणि तिला ब्लॅकमेल करू लागतो. अशा प्रकारे ब्लॅकमेल करून लखन तिच्यासोबत तब्बल 6 ते 7 महिने लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतो. इकडे विशाल मे 2025 मध्ये जेलमध्ये सुटून बाहेर येतो. विशाल जेलमधून सुटून आल्यानंतर लक्ष्मी, जी की लखन जवळ राहत असते, ती लखनला सोडून विशाल जवळ जाते. मात्र ही गोष्ट लखनला खूप खटकते. लखन कोणत्या ना कोणत्या मार्गातून लक्ष्मीला आपल्या जवळ आणण्याचा प्रयास शोधू लागतो. लखन कोल्हापूरमधील वेगवेगळ्या 2 पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबाविरुद्ध तक्रार दाखल करतो. तो तक्रारीमध्ये म्हणतो की लक्ष्मी ही माझी पत्नी असून ती माझ्या जवळून जवळजवळ 4.75 लाख रुपये आणि 4 तोळे सोने घेऊन माझ्यापासून दूर पळून गेलेली आहे. आणि एकीकडे लखनची राजकीय ओळख चांगली असल्याकारणाने त्याची तक्रार पोलीस सहजगत्या घेत होते. मात्र दुसरीकडे लक्ष्मीची तक्रार कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये घेतली जात नव्हती. अशा सर्व घटना होत असताना लक्ष्मी आपल्या इंस्टाग्राम आयडीवरून लखन विरोधात वेगवेगळ्या रील टाकत होती.
आणि बायकांवर मी अत्याचार केलेला नाही, असं केलेलं नाही. खरं ज्या महिला संघ त्यांना अत्याचार करून तिच्या संघ काय वाईट वाईट सगळं केलंय, ते मी फाईल टाकली आहे. त्या फाईलमध्ये फक्त तुम्ही बघा ते फाईल की त्यानं काय काय केलेलं आहे आणि काय काय नाही. त्याच्यावर तुमच्या डोक्यात येईल आणि कळल पण की ते माणूस काय लायकीचा आहे ते.
आणि यातूनच त्यांच्यात रील वॉर सुरू झाला. आता त्या रीलमधून लक्ष्मी विरुद्धचा आक्रोश उमटत होता, तसेच लखनला ती शिवीगाळीही करत होती. अशातच लखन विशालला सांगतो की मी या तक्रारी मागे घेतो, मात्र तू लक्ष्मीला माझ्याकडे पाठव. आता साहजिकच आपल्या पत्नीविषयी असं कोणी बोललं तर त्याची तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही आणि विशालच्या बाबतीत देखील हेच झालं.
लखन शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आला. तिथे त्याने आपली तक्रार जी आहे ती दाखल केलेली होती, त्याबद्दल तिथे माहिती घेतली. तिथून बाहेर आल्यानंतर त्याने लक्ष्मीला फोन लावला. लक्ष्मीला तो सांगतो की माझ्या तक्रारी परत घेतो, मात्र तू माझ्याकडे राहायला ये. लक्ष्मी त्याला म्हणते की तू सायबर चौकात ये, तिथे आपण बोलूया. आता मात्र लक्ष्मी आणि विशाल ही दोघं म्हणतात किंवा विचार करतात की हे दुखणं जे आहे ते मुळासकट उपटून काढल्याशिवाय पर्याय नाही. विशाल प्लॅन आखतो आणि पोरांची जमवाजमव करतो. विशाल एक तवेरा आणतो आणि आपला मित्र आकाश गस्ते उर्फ मायाभाई आणि संस्कार सावर्डे आणि अजित चुडेकर यांना बोलवतो. नियोजन पक्कं जुळतं. लखन सायबर चौकात येतो. लखन सायबर चौकात आल्यानंतर त्याला लक्ष्मीसह विशाल आणि त्याचे मित्र दिसतात. या सर्वांना पाहिल्यानंतर लखनला कळून चुकतं की आता आपलं काही खरं नाही. त्यांना बघताच लखन आपल्या टू व्हीलरवरून तिथून पळ काढतो. मागून विशाल ही आपल्या तवेरामधून लखनचा पाठलाग करतो आणि हा पाठलाग संपतो तो लखनच्या हत्येनेच. लखनला गाडीमध्ये हाणामारी सुरू होते. पुढे संकेश्वरपर्यंत लखनचा खून करून त्याचे हातपाय आणि धड वेगळं करून त्याच्या शरीराचे तब्बल 5 तुकडे केले जातात. लक्ष्मीचा आणि विशालचा लखनवर एवढा रोष असतो की ते दोघं गाडीतच त्याचे तुकडे करतात. त्याचे तुकडे आणि मारण्यात आलेल्या हत्यारे संकेश्वर जवळ हिरण्यकेशी नदीमध्ये फेकून दिले जातात आणि तिथून सर्वजण पसार होतात. आता इकडे 10 जुलै 2025 रोजी कोल्हापूरमधील गावदेवी पोलीस स्टेशनमध्ये लखनची बहीण नीता उभाजी तडाखे हिने आपला भाऊ मिसिंग असल्याची कंप्लेंट नोंद केली. आता एका गावचा ग्रामपंचायत सदस्य तसेच राजकीय वजन असणारा व्यक्ती मिसिंग झालाय म्हटल्यानंतर याच्यावर पोलिसांनी आपली चक्रे फिरवण्यास सुरुवात केली आणि 18 जुलै 2025 रोजी लखनच्या खुनाचं प्रकरण उघडकीस आलं. कोल्हापूरमधील एका गॅरेजमध्ये विशाल गस्ते पोलिसांना सापडला आणि पोलिसांनी विशालकडे सक्तीने चौकशी केल्यानंतर विशालने आपला गुन्हा कबूल केला. लवकरच बाकीचे गुन्हेगार देखील सापडलेत. या प्रकरणावरती तुमचं मत काय आहे? यात नेमकी कोणाची चुकी आहे असं तुम्हाला वाटतं? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.